बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे आपल्या राष्ट्राला दिलं त्याला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. हा कार्यक्रम संपूर्ण जिल्हाभरातच दिलेला आहे. त्याची सुरुवात आपल्यापासून होऊ राहिली. काही ठिकाणी तर लोणार मेहकरमध्ये सिद्धार्थजी खरात साहेब यांनी मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले सायंकाळी. आपण आज आपण मंडळीची चर्चा करून कुठे लग्नाच्या तारखा आहेत, काही कार्यक्रमाच्या कुठं काही झालं आहे म्हणून दुपारचा टाईम या ठिकाणी निवडला 12-1 वाजता. यापेक्षा दुसरं काही जास्त नाही, परंतु आपण ज्या पद्धतीनं शिवसेनेचं काम मागील काळापासून करतात त्याही पेक्षा अधिक जोमानं गतीनं पुढच्या काळामध्ये आपल्याला काम करावं लागेल. आणि आपापल्या भागामध्ये आपण ज्या गावामध्ये आहात, आपल्या शेजारी 2-3 गावं असतात, एका गावात लागून ज्याला काय म्हणतो आपण शिवार, ते आपल्या शिवारातले जे गाव आहे तिथे आपली पक्षाची बांधणी मजबूत आहे का, कुठं कोणी जाणार आहे का गेला, तेही तुम्ही लक्ष सगळे मंडळी मिळून घाला. आणि काही सूचना असतील तुमच्या तर त्याही वेळोवेळी आपल्या सगळ्या मंडळी तुम्ही करा. निश्चितपणे त्यावर अंमलबजावणी आपण करू अशा प्रकारची ग्वाही देतो. आणि आपण सगळ्या जणांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ संविधानाचं आणि भारत मातेचं पूजन करण्याकरता चलावं अशी विनंती करतो. भारताचे संविधान, छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
भारत माता की भारत माता की भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारत माता की आवाज कुणाचा?
जय, जय. जय हो. जय हो. जय. शिवसेनेचा.
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
जय असो. जय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जय असो. जय असो.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा? प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय!
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय!
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
भाऊ, नुकतंच आपण महत्त्वपूर्ण बैठक घेतली, त्यामध्ये काही मुद्दे आपण संबोधित केलेले आहे. जनतेला दोन शब्द काय सांगणार भाऊ?
उद्याचा 26 जानेवारी हा भारतीय प्रजासत्ताक दिन, त्याला बरोबर 75 वर्ष होत आहेत. प्रजेची सत्ता आली म्हणजेच ती संविधानानुसार आली. त्याचाच दुसरा अर्थ असा की भारतीय स्वातंत्र्यामध्ये जे संविधान लिहिलं गेलं त्याला सुद्धा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक कार्यक्रम उभ्या महाराष्ट्राला दिला की आजच्या दिवशी, उद्याची जी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्या आदल्याच दिवशी आपण सर्वजणांनी या ठिकाणी संविधानाच्या पुस्तकाचं पूजन करावं. ज्या भारत मातेसाठी म्हणून हे संविधान लागू केलं गेलं, त्या भारत मातेचं सुद्धा पूजन या ठिकाणी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांद्वारे व्हावं. तर संविधान हे सूर्यचंद्र असेपर्यंत चिरायू असलं पाहिजे. भारताचं स्वातंत्र्य, भारताचा प्रजासत्ताक हा सुद्धा या ठिकाणी चिरायू झाला पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही सगळेच जण आज भारत मातेला वंदन केलं, आम्ही संविधानाला सुद्धा वंदन केलं, त्या दोहीचं सुद्धा पूजनही केलं आणि परमेश्वराला साकडं घातलं की या ठिकाणची भारत मातेचं स्वातंत्र्य तसेच भारताचा प्रजासत्ताक दिन, त्याचबरोबर ज्या संविधानानुसार हा देश चालतो ते संविधान या ठिकाणी चिरायू होण्यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रार्थना केली.
भारत माता की जय!
भारत माता की जय! भारत माता की जय! उद्धव साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय संविधानाचा
विजय असो!
प्रजासत्ताक दिन!
जय हो!
प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.